मित्रांनो, एक गोष्ट तुम्हाला माहिती आहे का? आपण सगळेच भक्तिभावाने शिवलिंगावर पाणी अर्पण करतो खरं, पण जर ते योग्य क्रमाने आणि शास्त्रोक्त पद्धतीने केलं नाही तर त्याचा पूर्ण आध्यात्मिक लाभ आपल्याला मिळतच नाही. कारण शास्त्र सांगतं की योग्य क्रमाने केलेली शिवपूजा महादेवांना अत्यंत प्रिय असते आणि त्याचमुळे आपल्या मनोकामना पूर्ण होतात, संकट दूर होतात आणि जीवनात शांती येते. म्हणूनच आज आपण ऋषिवंशमध्ये जाणून घेणार आहोत शिवलिंगावर जल अर्पण करण्याचा योग्य क्रम. सर्वप्रथम शिवलिंगाच्या जलाधारावर असलेल्या श्री गणेशाच्या स्थानावर जल अर्पण करावे, कारण प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात गणपतीच्या आशीर्वादानेच होते. त्यानंतर कार्तिकेयाच्या स्थानावर जल अर्पण करावे, ज्यामुळे धैर्य, यश आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. मग पुढे शिवलिंगाच्या मध्यभागी असलेल्या अशोक सुंदरीच्या स्थानावर जल अर्पण करावे. असे मानले जाते की यामुळे दुःख, चिंता आणि जीवनातील अडथळे दूर होतात. त्यानंतर माता पार्वतीच्या हस्तकमलावर जल अर्पण करावे, ज्यामुळे कुटुंबात प्रेम, सौख्य आणि वैवाहिक जीवनात आनंद मिळतो. मग मुख्य शिवलिंगावर जल अर्पण करून नागदेवालाही जल अर्पण करावे. यामुळे राहू केतू दोष कमी होतो आणि संकटांपासून रक्षण मिळते. त्यानंतर शिवलिंगावर लटकलेल्या तांब्याच्या पात्रातून थेंब थेंब जल वाहू द्यावे. हे अखंड भक्ती आणि पूर्णपणे समर्पणाचे प्रतीक मानले जाते. आणि शेवटी मंदिरातून बाहेर पडण्यापूर्वी नंदी महाराजांचे दर्शन घेऊन त्यांच्या कानात आपली इच्छा सांगावी, कारण तेच आपल्या प्रार्थना थेट भगवान शिवांपर्यंत पोहोचवतात अशी मान्यता आहे. मित्रांनो, योग्य क्रमाने आणि शुद्ध मनाने केलेली शिवपूजा जीवनातील नकारात्मकता दूर करते, मानसिक शांती देते आणि भक्ताच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा भरते. म्हणूनच पुढच्या वेळी मंदिरात गेल्यावर ही विधी नक्की लक्षात ठेवा आणि भक्तिभावाने महादेवांची आराधना करा. जर तुम्हालाही भगवान शिवांवर अढळ श्रद्धा असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा har har mahadev. आणि अशाच धार्मिक आणि प्रेरणादायी माहितीसाठी आपल्या Rushivansh चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.